मोरगाव, सिद्धटेक, पाली, महाड, थेऊर, लेण्याद्री, ओझर आणि रांजणगाव असे महाराष्ट्रातील अष्टविनायक हे गणेशाच्या 8 स्वयंभू मंदिरांची तीर्थयात्रा करवतात. या मंदिरांमध्ये नवस केल्यास तो गणपती पूर्ण करतो अशी श्रद्धा आहे. पण महाराष्ट्रात याशिवाय असेही गणपती आहेत याची ख्याती नवसाला पावणारे गणपती अशी आहे. भक्ताच्या मनातल्या इच्छा पूर्ण करणारे गणपती. तुमचीही तशी श्रद्धा असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाराष्ट्रातल्या नवसाला पावणाऱ्या गणपतींविषयी सांगणार आहे. याची सुरुवात लालबागच्या लाडक्या राजापासून करूयात. लालबागच्या राजाची स्थापना 1934 मध्ये करण्यात आली, तीच मुळी नवसाने. त्या काळी मुंबईकरांचं उत्पन्नाचं साधन म्हणजे गिरण्या होत्या. यामुळे त्या परिसरात गिरणी कामगार, लहान मोठे दुकानदार आणि मच्छीमार या भागात राहत होते. 1932 मध्ये पेरूचाळ बंद झाल्याने मच्छीमार आणि दुकानदारांची कमाई थांबली होती. सध्या असलेलं जे मार्केट आहे ते निर्माण होण्यासाठी कोळी आणि इतर व्यापारी बंधूंनी नवस केला होता. 2 वर्षांनंतर मच्छीमार आणि दुकानदारांचे नवस पूर्ण झाले. त्यांना बाजारपेठ तयार करण्यासाठी जमीन मिळाली. जागेचे मालक रजब अली तय्यब अली यांनी आपली जागा बाजार बांधण्यासाठी दिली. पेरूचाळ इथे उघड्यावर भरणारा बाजार 1932 साली बंद होऊन सध्याच्या जागी कायमस्वरूपी बांधण्यात आला. त्यानंतर या सर्वांनी 12 सप्टेंबर 1934 रोजी होडी वल्लवणाऱ्या दर्यासारंगच्या रूपात श्रींची स्थापना केली. इथूनच नवसाला पावणारा लालबागचा राजा म्हणून श्रींची मूर्ती प्रसिद्ध झाली. दुसरा नवसाला पावणारा गणपती म्हणजे मुंबईचा सिद्धिविनायक. मुंबईतल्या प्रभादेवी इथे असलेलं हे मंदिर जगप्रसिद्ध आहे. इथे येणाऱ्या भक्तांच्या नवसाला गणपती पावतो अशी श्रद्धा आहे. इथल्या गणपतीचं वैशिष्ट्य म्हणजे गणपतीची सोंड उजव्या बाजूला आहे. उजव्या सोंडेचा गणपती म्हणजे सिद्धपीठ असं समजलं जातं. या मंदिराचे बांधकाम 1801 मध्ये झालेलं. या मंदिराच्या बांधकामासाठी लागणारा खर्च एका महिलेने केला होता. एका महिलेला मूल नव्हतं म्हणून गणपती मंदिराला सढळ हस्ते मदत करण्याचा निर्णय तिने घेतला. सिद्धिविनायकाच्या दर्शनासाठी आलेल्या इच्छा बाळगून असलेल्या महिलांना पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद मिळावा अशी तिची इच्छा होती. सिद्धिविनायकाच्या केवळ दर्शनाने मनातल्या इच्छा पूर्ण होतात. नवसाला पावणारा, भक्तांच्या हाकेला धावून जाणारा गणपती अशी सिद्धिविनायकाची वेगळी ओळख आहे. या मंदिरात गणपतीचं वाहन असलेल्या उंदराच्या 2 चांदीच्या मूर्त्या आहेत. या उंदीर मामांच्या कानात भाविक आपली इच्छा प्रकट करतात. उंदीर मामा ती इच्छा गणपती बाप्पापर्यंत पोहोचवतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. सिद्धिविनायक मंदिराचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराची द्वारे सगळ्यांसाठी खुली आहेत. कोणत्याही जाती, धर्म, पंथाच्या व्यक्तीला या मंदिरात प्रवेश दिला जातो. तिसरा म्हणजे नाशिकचा नवशा गणपती. गोदावरी नदीच्या किनारी असलेलं नवशा गणपती हे एक पेशवेकालीन मंदिर आहे. नवशा गणपती मंदिराला 300 ते 400 वर्षांचा इतिहास आहे. इसवी सन 1774 मध्ये फाल्गुन महिन्यात राघोबा दादा आणि त्यांची पत्नी आनंदीबाईंनी या मंदिराची स्थापना केली. श्रीमंत माधवराव पेशवे यांचे आनंदवल्ली हे आजोळ असलेलं गाव. त्यांच्या मातोश्री गोपिकाबाई ह्या नवशा गणपतीच्या अत्यंत भक्त होत्या. राघोबा दादा आणि आनंदीबाईला 15 ऑगस्ट 1764 रोजी मुलगा झाला. त्याचं नाव विनायक ठेवण्यात आलं. या मुलाच्या जन्मप्रित्यर्थ चावंडसचं नाव बदलून आनंदवल्ली ठेवण्यात आलं आणि याच दरम्यान नवशा गणपती मंदिराची उभारणी करण्यात आली. राघोबा दादांनी आनंदवल्लीस मोठा राजवाडाही बांधला.
या राजवाड्याच्या पश्चिमेस उभं राहिल्यानंतर नवशा गणपतीचं दर्शन होत असायचं. 1818 साली इंग्रजांनी पेशवाई बुडवली, त्यावेळी आनंदवल्लीचा वाडाही जाळला, मात्र परिसरातील मंदिरं शाबूत राहिली. नवशा गणपती मंदिर हे अत्यंत जागृत देवस्थान आहे. Navsala Pavnara Ganpati म्हणून या गणपतीची ओळख आहे. असाच एक Navsala Pavnara Ganpati म्हणजे नवगण राजुरीचा गणपती. महाराष्ट्रात गणेशाचं अष्टविनायक रूप प्रसिद्ध आहे, परंतु मराठवाड्यातील बीड जिल्ह्यात नवगण राजुरी हे गाव 9 गणपतीसाठी विशेष प्रसिद्ध आहे. प्रत्येक मंदिराला एक वेगळं धार्मिक महत्व आहे, पण चतुर्भुज गणपतीचं वेगळं महत्व आहे. इथला हा चारमुखी गणपती पूर्णपीठ मानला जातो आणि पुरातन काळापासून नवसाला पावणारा गणपती म्हणून ओळखला जातो. या गावात 9 गणेशाचं अधिष्ठान असल्यामुळे नवगण असं या गावाला नाव मिळालंय. महाराष्ट्रात दुर्मिळ अशी चार मुख असलेल्या या गणपतीची मूर्ती नवगण राजुरी इथे आहे. अशी मान्यता आहे की ब्रह्मदेवाने या ठिकाणी तपश्चर्या करून या नवगणांची स्थापना केली होती. त्रेतायुगात रावणाने सीतेचं हरण केल्यानंतर प्रभू श्रीराम यांनी या गणेशाचं दर्शन घेऊन सीता शोध सुरू केला होता. आजही मंदिरात श्रीरामाच्या पादुका आहेत. राजुरी गावाच्या परिसरात ऋषीमुनींचे आश्रम होते. या स्थानाला मोठं महत्त्व असून इथे बोललेले नवस पूर्ण होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. असाच एक म्हणजे मुगवलीचा श्री स्वयंभू गणपती. रायगड जिल्ह्यातील मुंबई गोवा हायवेवरच्या मानगावपासून 4 किलोमीटर अंतरावर हे स्वयंभू गणेश मंदिर आहे. मुगवली हे 100 ते 125 घरांचं छोटंसं गाव आहे. गाव जरी छोटं असलं तरी मुगवलीचा गणपती हा नवसाला पावणारा म्हणून सगळीकडे परिचित आहे. असं सांगितलं जातं की 325 वर्षांपूर्वी मुगवलीच्या एका शेतात एक शेतकरी नांगरणी करत असताना अचानक शेतातील एका दगडाला नांगराचा फाळ लागून तिथून रक्त येऊ लागलं. हे पाहून त्या शेतकऱ्याने गावाकडे धाव घेऊन घडलेली सगळी घटना गावकऱ्यांना सांगितली. सगळ्या ग्रामस्थांनी याबाबत गोरेगावच्या जाणकारांचा सल्ला घेतला आणि हे गणेशाचं स्वयंभू महास्थान आहे असं त्याने सांगितल्यावर ग्रामस्थांनी त्या पाषाणाभोवतीची जागा खोदली. त्याखाली 2 फूट लांबी आणि रुंदीच्या पाषाणावर नैसर्गिक अवस्थेतली गणेशाची मूर्ती सापडली. त्यानंतर साधंसं मंदिर इथं बांधण्यात आलं. बऱ्याच काळाने म्हणजे 1968 साली मुगवलीच्या स्थानिक गणेश व्यवस्थापन समितीने स्थापना करून श्रींच्या भोवती गाभारा बांधला आणि दररोज गणेश पूजेची व्यवस्था केली. इथला गणपती हा पूर्वाभिमुख आहे, त्यामुळे गणेशाच्या मूर्तीवर दररोज सूर्यकिरण पडावेत अशीही कल्पकता मंदिर बांधताना योजण्यात आली आहे. हा गणेश नवसाला पावतो अशी भाविकांची श्रद्धा असल्याने गणपती जागरूक देवस्थान तर आहेच, शिवाय महाराष्ट्रातील अनेक भाविक मोठ्या प्रमाणात नवस बोलायला आणि बोललेला नवस फेडायला इथे येतात. यवतमाळचा Kalambacha Chintamani गणपती. यवतमाळ शहरापासून अवघ्या 22 किलोमीटर अंतरावर असलेला Kalambacha Chintamani गणपती हा भाविकांना चिंतेतून मुक्ती देतो. कुठलंही संकट आलं तर भाविक या ठिकाणी येऊन आपल्यावरचं संकट या चिंतामणीला सांगतात, त्यामुळे त्याची संकटातून मुक्ती होते अशी इथल्या भाविकांची श्रद्धा आहे. त्यामुळे 12ही महिने जागृत आणि नवसाला पावणारा गणपती म्हणून चिंतामणी गणपतीच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी होत असते. हे दक्षिणमुखी गणपतीचं मंदिर जमिनीपासून 33 फूट खोल आहे. मंदिराच्या चारही बाजूंना मजबूत दगडाच्या भिंती आहेत. मंदिर जमिनीखाली असून सुद्धा ते हवेशीर आहे. गौतम ऋषींनी भगवान इंद्राला शाप दिला होता आणि या ठिकाणी गणपतीच्या मूर्ती स्थापनेसाठी आज्ञा दिली आणि त्याच ठिकाणी कुंडाची उभारणी करून त्या पाण्यानेच आंघोळ करायला सांगितली. त्यामुळे भगवान इंद्राने या नगरीत गणपतीची स्थापना केली.
दर 12 वर्षांनी या मंदिरात गंगा येते आणि जोपर्यंत गणपतीच्या चरणाला ती स्पर्श करत नाही तोपर्यंत ते पाणी कमी होत नाही, अशी आख्यायिका आहे. तसेच दाखले देखील गणेश पुराणात आहेत. अनेक भक्त असे आहेत की कुठलंही काम सुरू करण्याआधी ते या ठिकाणी येऊन चिंतामणी गणपतीचा आशीर्वाद घेतात. सुरुवातीच्या काळात या मंदिराला फारशी प्रसिद्धी नव्हती, मात्र जशी भक्तांना प्रचिती येत गेली तशी लोकांची गर्दीही वाढत गेली आणि या गर्दीसोबतच इथल्या लोकांना रोजगारही मिळत गेला. आणि हो, गणपतीपुळेबद्दल तर माहितीच असायला हवं. याच नवसाच्या गणपतीबद्दल नवरा माझा नवसाचा हा मराठी पिक्चर किती गाजलाय हे आपण जाणतोच. कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील गणपतीपुळ्याचं गणेशस्थान हे पेशवेकालीन आहे. मोगलाईच्या काळात आज ज्या ठिकाणी स्वयंभू गणेश मंदिर आहे त्या ठिकाणी डोंगराच्या पायथ्याशी केवड्याचं वन होतं. त्या ठिकाणी बाळंभटजी भिडे हे ब्राह्मण राहत होते. ते गावचे खोत होते. मोगलाईच्या काळात भिडेंवर संकट ओढवलं. भिडे हे दृढ निश्चय होते. आलेलं संकट निवारण झालं तरच अन्न ग्रहण करीन असा निश्चय करून त्यांनी मंगलमूर्तीची उपासना करण्यासाठी या केवड्याच्या वनात तपस्या करण्यासाठी मुक्काम केला. भिडेंना एक दिवस दृष्टांत झाला. मी भक्तांच्या कामना परिपूर्ण करण्यासाठी आगरगुळे इथून दोन गंडस्थळे आणि दंतयुक्त स्वरूप धारण करून प्रकट झालोय. माझे निराकार स्वरूप डोंगर हे आहे. माझी सेवा, अनुष्ठान, पूजा अर्चा कर, तुझे संकट दूर होतील, असा त्यांना दृष्टांत झाला. आणि समुद्रकिनारी हे मंदिर निर्माण झालं. इथे समुद्रापुढे पुळणीचं म्हणजेच वाळूचं भव्य मैदान, त्यात हे गणपतीचं स्थान असल्यामुळे या गावाला Ganpatipule म्हटलं जाऊ लागलं आणि भाविकांच्या मनातल्या इच्छा, मनोकामना इथं पूर्ण होऊ लागल्या. तर अशा काही निवडक नवसाच्या गणपतींची माहिती तुम्हाला कशी वाटली? तुमच्याही भागात Navsala Pavnara Ganpati असेल तर तशी माहिती तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करू शकता. गणपती बाप्पा मोरया.